हलव्याच्या गाजराची रेसिपी. बाजारातून गाजर आणायचे, चांगले मोठे मोठे लाल लाल जरद आणायचे, दोन पाण्याने धुवायचे, खिसणीने खिसायचे, त्याच्यामध्ये काजू बदामचे छोटे छोटे फोडी करायच्या, साईडला ठेवायचं. मग कढई ठेवायची, त्याच्यामध्ये तूप टाकायचं, गाजर टाकायचं, हलू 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 घ्यायचं. मग काजू बदामचे छोटे छोटे तुकडे टाकायचे, मिक्स हलू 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 घ्यायचे आणि साखर टाकायची. 10-20 मिनटं हो, 15-30 मिनटं होऊन द्यायचा, झाकण ठेवायचं. गाजरचा हलवा तयार झाला खाण्यासाठी. प्लेटमध्ये काढून घ्यायचा, खाण्यासाठी तयार झाला.